पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यात सव्वीस निष्पाप पर्यटकांना आपला जीव गमवावा लागला आणि यानंतर भारतात संतापाची लाट उसळली. यानंतर भारतीय लष्कराने ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानला चांगला धडा शिकवला. या सर्व प्रकरणावर अनेक कलाकारांनी आपापली मतं मांडली. दरम्यान भारताकडून काही पाकिस्तानी कलाकारांचे सोशल मीडिया हँडल देखील बॅन करण्यात आले होते. पाकिस्तानी कलाकारांना भारतीय सिनेसृष्टीत काम करण्यास बंदी घालण्यात आली. पाकिस्तानी अभिनेता फवाद खानच्या सिनेमाला प्रकर्षाने विरोध झाला. पाकिस्तानी कलाकारांना बॅन करण्यावर अनेक भारतीय कलाकारांनी प्रतिक्रिया दिली, ज्यात अभिनेत्री सई ताम्हणकरचा देखील समावेश आहे. अलीकडेच एका युट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत सईने पाकिस्तानी कलाकारांवर बंदी घालण्यावर भाष्य केलंय. यावेळी तिने म्हटलं, मला वाटतं या सगळ्यापासून कला वेगळी ठेवायला हवी, कारण कला ही एक वेगळी भाषा आहे. त्यात ना कोणते अडथळे असतात ना सेन्सॉर असतं. पण आयुष्य काही साधं सोपं नाही, ते खूप गुंतागुंतीचं आहे आणि हा आपल्या आयुष्याचा भाग आहे. हे सगळं शांत झालं की त्याबरोबरच्या इतर सर्व गोष्टी सुद्धा आपोआप शांत होतील असं मला वाटतं. शिवाय कला आणि कलेशी संबंधित सर्व गोष्टी स्वतंत्र ठेवायला हव्या असंही माझं मत आहे. यापुढे सईने देशातील सद्य परिस्थितीबद्दल बोलताना पाकिस्तानचे नाव घेत थेट भाष्य केलंय. ती म्हणाली, जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा अनेक नागरिकांना त्यांची चूक नसतानाही याचे परिणाम भोगावे लागतात. ज्यांचा यात सहभाग नसतो त्यांनाही सगळं सहन करावं लागतं आणि हे सगळंच फार दुर्दैवी आहे. मला मनापासून वाटतं की युद्ध हे कशाचंच उत्तर असू शकत नाही, पण काही लोकांना सरळ भाषा कळत नाही आणि काही लोक म्हणजे पाकिस्तान, त्यांना साधी सरळ भाषा कळत नाही. अशा परिस्थितीत काही ठोस पावले उचलावी लागतात. यासाठी मला भारतीय सैन्याचा आणि सरकारचा अभिमान वाटतो. या सगळ्याचा परिणाम ज्यांना भोगावा लागला त्यांच्याबरोबर माझ्या प्रार्थना आहेत. तसंच या परिस्थितीवर आपण लवकरच उपाय शोधू अशी मला आशा आहे. आता इतकंच वाटतंय की हे सगळं एकदाच संपलं पाहिजे. याविषयी तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.